अजून एक माणुसकीला काळिंबा फासणारी घटना घडली. मालेगाव येथील तीन ते चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून दगड मारून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. साहजिक खूप खूप सोपी गोष्ट आहे, खूप नॉर्मल गोष्ट झाली आता सध्या ही. असं मागच्या कित्येक वर्षापासून होत आहे. कुठं न कुठं, महाराष्ट्राच्या कोणत्या राज्यात, गुजरातच्या कोणत्या राज्यात, यू पी बिहार साईडला लहान लहान मुलींचे जीव बलात्कार करून घेण्यात येत आहे आणि तेही खूप विचित्र प्रकारे. ह्या गोष्टी खूप नॉर्मल झाल्या. काय लोक काय करतील, आपल्यासारखे लोक काय करतील? एक तर निषेध, जाहीर निषेध करतील, व्हिडिओ बनवतील, काही लोक तिचे जवळपासचे कॅन्डल कॅन्डल घेऊन मार्च करतील, प्रशासनाचा विरोध करतील काही दिवस आणि मग शांत बसतील. यात प्रशासन काय ॲक्शन घेत आहे? किती कडक कार्यवाही होत आहे? एका दिवसात तुमची सरकार बदलू शकते, एका दिवसात तुम्ही विरोधी पक्षाच्या घरावर ईडीचे दरोडे टाकू शकतात, पण परंतु तुम्ही अशा चिमुकल्या जीवासाठी एक ते दोन दिवसात फास्ट कोर्ट लावून त्याला फाशीची शिक्षा नाही देऊ शकत. अशा तर तुम्ही खूप काही गोष्टी बदलण्याची गोष्ट करता, परंतु ही गोष्ट तुमच्याकडून काही होत नाही. काय बोलू शकतो आपण? मोठ्या मुली तर जाऊ द्या, वयोवृद्ध स्त्रिया जाऊ द्या, आता तर लहान मुलीसुद्धा सुरक्षित नाही आहे. पहिले लोकांना असं तरी व्हायचं की मला मुलगी हवी. आता लोक विचार करत असतील की खरंच मला मुलगी व्हायला पाहिजे का? कारण की जर मुलगी झाली तर ती सुरक्षित आहे का? हा खूप मोठा प्रश्न प्रत्येक बापासाठी आणि आईसाठी पडत असेल आता. जाहीर निषेध त्या सरकारचा आणि असे खालच्या पातळीचे लोकांची मानसिकतेचा, ज्यांना वयसुद्धा कळत नाही, ज्यांना लहान मुलंसुद्धा कळत नाही. धन्यवाद.